महाराष्ट्राचे सवाई शिलेदार. ही गोष्ट आहे एका कुस्तीवेड्या व्यक्तिमत्वाची. ही कहाणी आहे मराठमोळ्या ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांची. दिनांक पंधरा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी कराड तालुक्यातील गोळेश्वर येथे जन्मलेल्या खाशाबांना वडिलांकडूनच कुस्तीचं बाळकडू मिळालं होतं. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी कुस्ती जिंकली आणि तेव्हापासूनच कुस्ती वर्तुळात खाशाबा या नावाची चर्चा सुरू झाली. पुढे एकोणीसशे बावन्न मध्ये पुन्हा हेल्सिंकी ऑलिम्पिक स्पर्धेसाठी खाशाबांची निवड झाली आणि त्यांनी भारताला ऑलिम्पिकमधलं पहिलं वैयक्तिक पदक मिळवून दिलं. भारतात परतल्यानंतर बैलगाड्यांसह जंगी मिरवणूक, ठिकठिकाणी स्वागत सत्कार करण्यात आले, पण हे सगळं काही दिवसच. पुढे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव पोलीस खात्यात कोणत्याही बढतीशिवाय तब्बल बावीस वर्ष एकाच पदावर काम करत राहिले. अखेर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये एका मोटार अपघातात त्यांचं निधन झालं. खाशाबा जाधवांना सरकारनं अर्जुन पुरस्कार आणि छत्रपती पुरस्कार दिले, पण ते मरणोत्तर रूपात, त्यांच्या निधनानंतर. येत्या पंधरा जानेवारीला खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना सवाई मसालेचा मानाचा मुजरा.